नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात घरफोडी, 58,000 रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास. आशापुरी माता मंदिरालगत तळोदा येथील एका घरात घरफोडी होऊन चोरट्यांनी सुमारे 58,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी योगेश देवदास बागुल, वय 41, हे त्यांच्या नातेवाईकाच्या कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले असताना अज्ञात चोरट्यांनी ही संधी साधली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगेश बागुल हे दिनांक 14 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजेपासून ते दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजेदरम्यान सोनगड, गुजरात येथे एका उत्तर कार्याच्या कार्यक्रमासाठी गेले होते. याच दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचे कुलूप व कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील लाकडी दिवाणात ठेवलेले 1.170 सहस्रांश मिलीग्रॅम वजनाचे सोन्याचे पेंडल, किंमत 3000 रुपये, 9.10 सहस्रांश ग्रॅम वजनाची सोन्याची पोत, किंमत 25,000 रुपये आणि 10.140 सहस्रांश ग्रॅम वजनाची सोन्याची दुसरी पोत, किंमत 30,000 रुपये असा एकूण 58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच दिनांक 15 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजून 36 मिनिटांनी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्याय संहिता BNS कलम 305, 331(3) आणि 331(4 अंतर्गत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा क्रमांक 208/2025 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार विनोद नाईक हे करत आहेत.